नमस्कार, Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो या सदरामध्ये आपण वेगवेगळ्या लोकांना रेग्युलर भेटतो. आज खऱ्या अर्थाने आपण एक वेगळ्या डाऊन टू अर्थ अशा एका व्यक्तीला भेटणार आहोत, जे दिग्दर्शक आहेत आणि त्यांचं नाव आहे सुनिल कांबळे. सुनील, नमस्कार.
नमस्कार.
सध्या काय चालू आहे तुमचं?
सध्या डायरेक्शन मध्येच आहे.
बरोबर
एका फिल्मच्या बोलणी चालू आहे, म्हणजे इनिशियल स्टेजला आहे.
बरोबर. आता आलेली फिल्म कुठं तुमची एक होती ना आता जस्ट हल्ली रिलीज झाली,
जस्ट येऊन गेली माझे अं, एक कुतुब तीन मिनार.
एक कुतुब तीन वेळा.
तीन मिनार, भरत जाधव त्यामध्ये लीडला होता, ते केली.
भरत भरत बरोबर बरं बरोबर बरोबर. तर अं, सुनीलजी, तुमचा प्रवास नेमका कसा काय सुरू झाला?
ओके.
फिल्मचं आकर्षण कसं काय?
नाही, माझा प्रवास अतिशय वेगळा झालाय.
बरं.
मी मुळात ऑर्केस्ट्रामधून आलेलो मुलगा आहे.
हो, ऑर्केस्ट्रात काय करायचं?
हा, ऑर्केस्ट्रामध्ये मी अरेंजिंग करायचो, माझे बंधू सिंगिंग करायचे.
अरे वा, नाव काय त्यांचं?
हम्म, त्यांचं अनिल कांबळे.
अनिल कांबळे.
हा, आमचा माझा प्रवास सांगतो असं की माझा जन्म मुंबई सेंट्रलचा.
ओके. बरं
त्या मुंबई सेंट्रलमध्ये कलकत्ताला इस्टेट म्हणून एक बिल्डिंग होती.
बरं बरं.
त्या बिल्डिंगला कलकत्ताला इस्टेट व्यायामशाळा होती. त्या व्यायामशाळेने आम्हाला प्रत्येक वेळी संधी द्या दिल्या प्रत्येक गोष्टीत.
कशा प- प्रकारची म्हणजे?
अं, नुसतं अं, कलाक्षेत्राचं असं नाही, क्रीडामध्ये पण आम्ही बरंच केलं. मग लेझिम असू दे, चेअर बॅलन्सिंग असू दे, हे सगळं आम्ही केलेलं आहे.
बरं. हो.
अं, तर ते करता करता आम्हाला मग व्यायामशाळा एकांकिका स्पर्धा असू दे, गायन स्पर्धा असू दे, हे सगळं.
बरं. तुम्ही अभिनय करायचा?
अ, अभिनय तिथूनच सुरुवात झाली माझी.
अच्छा, हा, बरं.
आधी हे करता करता अरेंजिंग करत होतो, म्हणजे कळत नव्हतं नक्की अ, की क- आपण करतो.
शो करण्यासाठी जेवढी मेहनत करायची तेवढी करत होता.
हा, एक्झॅक्ट. म्हणजे अ, हे असं लागतं, हे असं असतं, हे तेव्हा कळलं.
हा, बरोबर.
मग त्या व्यायामशाळेने आम्हाला शिकवलं हा, कसं करायचं, काय करायचं आणि असं.
काम करत करत गेलं तर कळत गेलं.
आणि मग एकदा असंच व्यायामशाळेने एकांकिका स्पर्धा भरवली.
हम्म.
त्यामध्ये अ, ज्या माणसाने अ, म्हणजे लेखा लिखाण केला ते सुरेश गोसावी, आज ते हयात नाही आहेत.
गोसावी
त्यांची एक स्क्रिप्ट आम्ही केली तमस नावाची.
तर मग चांगली होती खूपच.
हा, चांगली स्क्रिप्ट होती. त्या तमसमध्ये अ, आधी मला एका गुंडाच्या रोलसाठी कास्ट केलं गेलं आणि मग आम्ही ते <laughs>
साध्या सज्जन माणसाला गुंडाच्या रोल मध्ये मोठा जोक असतो इंडस्ट्री आहे.
हा, असं तुमचा समज आहे, असं काही नाही, <laughs> मी साधाच आहे.
मग गुंडा खरं? हा हा, तेच विचारलं, मला तेच म्हणायचंय.
<laughs> मग अ, तसं करता मग रिहर्सल झाली आमची.
बरं बरं.
अ, प्रयोगाला अ, म्हणजे रवींद्र नाट्य मंदिरात प्रयोग होता. प्रयोगाला तीन दिवस असताना जो रोल करत होता इन्स्पेक्टर रोल, तो मुलगा नेमका आजारी पडला.
अरे वा.
आ, मग जी काय पळापळ झाली, परत काय करायचं काय करायचं काय, मग सुदेश मशीनकर माझे मित्र आहेत, त्यांना त्या रोलसाठी बोलवलं आणि अ, सुदेश आला, पण नेमका सुदेशला त्यावेळी एक फोन आला की अ, कुठल्या ते एका सिरियलच्या ह्याच्यातमध्ये.
हम्म.
मग त्यांनी मग तिथे सांगितलं मी नाही करू शकत. आणि मग तो रोल मी केला तमस.
बर.
मी पहिल्यांदा एकांकिका स्पर्धा केली आणि ते तमस अ, जी केली आम्ही त्याच्यामध्ये मला उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं.
मी पहिल्यांदा रोल केला होता तुम्ही?
पहिल्यांदाच केलं,
पहिल्यांदा उत्तेजन दिलं गेलं, मोठी गोष्ट.
पहिल्यांदा उत्तेजन केलं. अगदी तसाच प्रवास झाला माझा माझ्या कॉलेजपासून.
बरं बरं.
ऑर्केस्ट्रा करतच होतो, पण ते कसं सगळं अरेंजिंग वगैरे कोरसमध्ये गायचो. मी काय सिंगर नव्हे, पण कोरसमध्ये गायचो.
बरं.
त्यातून एक चांगला अनुभव मिळाला, वाद्यांचा अनुभव. म्हणजे म्हणतात ना, तानसेनपेक्षा कानसेन असलेलं बरं.
कानसेन महत्व, कानसेन महत्वाचं आहे खरं.
हा, तसे माझे बरेच मित्र मग आमच्या शा आमच्या व्यायामशाळेतून बरेच मित्र तयार झाले. जसं प्रभाकर मोसमकर आहेत, अजित मंचेकर आहेत, जगन्नाथ मंचेकर आहेत.
हो.
त्यांचे वडील ते एक चांगले उत्तम ढोलकीपट्टू होते, ते होते.
बरं.
आता आता अगदी नावारूपाला असलेला किशोर नांगरे आहे.
बरोबर.
हे सगळे आम्ही एकाच व्यायामशाळेतून तयार झालेले आहोत.
सिनेमाकडे कसे काय एंट्री झाली?
हा, सिनेमाकडे असं आलं.
म्हणजे असिस्ट कर किंवा रोल किंवा कसं काय कर, कसं काय?
हा, ते आता असं होतं की मी एकदा आपलं शिवाजी मंदिरला उभा होतो आणि माझ्या कॉलेजचा एक मित्र राहुल चव्हाण म्हणून मला भेटला.
बर बर.
तो म्हणाला की उद्या अशा अशा ठिकाणी ये. वरळी नाक्याला एक ऑफिस आहे, ॲव्हॅन्यूज म्हणून कंपनी आहे ॲव्हॅन्यूची, त्यांच्याकडे गेलो.
हम्म.
तिकडे तो ॲज अ प्रोडक्शन करायचा. तिकडे मी अपॉइंट झालो. मला त्या लोकांनी असिस्टंट प्रोडक्शन आणि असिस्टंट डायरेक्टर अशी पोस्ट दिली.
बर बर.
हां, तर मला त्यातलं नवीन होतो मी, कारण का एक्झॅक्टली मग ते मी शिकलो.
माहिती.
ते शिकताना मी अगदी तीन वर्ष त्या कंपनीला मी कामाला होतो. कामाला म्हणजे त्यावेळेस सांगतो दोन दोन हजार पासून ते दोन हजार चार पर्यंत.
बर.
त्या हा, पोट भरत म्हणजे त्यावेळी मला अठरा हजार वगैरे पेमेंट होता.
प्रॉपर पोट भरत होतं खऱ्या अर्थाने. अरे बाप, म्हणजे काय प्रश्न नाही.
हा, आणि चांगली कंपनी होती.
बर
त्यामध्ये फॉरेनच्या सगळ्या ॲड असायच्या.
बर.
ते करता करता एक ॲड अशी होती की त्यामध्ये कलाकार पाहिजे होते. तर पॅडी कांबळेचं नाव सुचवलं गेलं त्या कंपनीकडून.
बरं.
मग पॅडी कांबळे यांना मी फोन केला तर ते काय अवेलेबल नव्हते. मग नंतर करायचं काय, मग मी मग सहज म्हटलं, मी त्यांना म्हटलं की माझे गुरु आहेत, फेमस आहेत. त्यावेळी त्यांची क्रॅकजॅक ॲड फेमस होती, विजय पाटकर, बोमन इराणींचं कंपनी.
मोठी होती ते आणि बोमन इराणी हिट होती, जोडी होती.
तर ते म्हणाले व्हेरी गुड, चांगले आहेत, ते मोठे स्टार आहेत. बोललो मी बोलून बघतो, बाकी तुमचं जे काय असेल ते.
तेव्हा ते तुमचे गुरु नव्हते ना पण?
तेव्हा नव्हते.
आता फक्त मी सजेस्ट केलं. बर बर
हा, तेव्हा नव्हते. फक्त काय कॉलेजमधून एकांकिका स्पर्धा बसवायचे तेवढंच, सिद्धार्थला असल्या कारणाने माहिती बस.
बरं. आणि त्याच्याबद्दल माहिती होतं तुम्हाला. Okay okay.
मग पटवर्धन दादा असू दे, वाडकर दादा असू दे, हा हा त्यांच्या ग्रुपमध्ये मी असायचो.
रबर स्टार वगैरे, रबर स्टार होते विजय पाटकर वगैरे. बरं.
हा, पण असं गुरु असं नव्हतं कधी. ते जे काय करायचं ते बघत होतो, फक्त शिकत होतो.
ऑब्झर्वेशन महत्वाचं.
हा, ते करत होतो. आणि मग त्या ऍडला मी त्यांना बोलवलं आणि मग तिथे मग दादानी पुन्हा म्हणाले किती वर्षांनी भेटला, तसं तसं आमचं मग बोलणं आलं. मग ती ऍड झाली.
बरं.
ऍड झाल्यानंतर ती ऍक्च्युली ऍड होती लेडीज लोकांची ब्रा पॅन्टीची ऍड होती, पण ते कॉमेडी पात्रातून जात होतं ते.
कुठची होती ती ऍड? अच्छा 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 हा, ते त्याच्यातून ते स्क्रिप्ट स्क्रिप्टेड होती प्रॉपर.
हा, स्क्रिप्टेड होता. आणि ती होती जी मॉडेल ती आफ्रिकेची होती.
ओके ओके.
हा, ते ते कॉमेडी टाईप थोडंसं होतं.
ते ते बरोबर.
हा, म्हणून पॅडीसाठी आधी पण पॅडी दादा नाही आला म्हणून त्याला दादाला बोलवलं विजय पाटकरांना.
हा हा. ओके ओके, बरोबर.
आणि पॅकअप झाल्यानंतर दादाने मला बोलवलं की सुनील तू काय करतोस? बोलो काय ना दादा, आता या क्षेत्रामध्ये चाललंय माझं, काहीतरी करायचं असं. मी ऍक्टिंग करतोस?
बर,
मला ऍक्टिंग करतोय. मग दुसरं काय करायचंय? बोलो काय जे मिळेल ते काम करायचं, शिकायचंय बस. क्षेत्र कुठल्याही असू दे, शिकणं महत्वाचं आहे.
अगदी
आपल्या क्षेत्रामध्ये बरेच डिपार्टमेंट आहे, कुठेही मिळालं तरी आपलं शिकणं महत्वाचं आहे.
ते एंट्री महत्वाची आहे त्या फील्डमध्ये.
हा हा. मग ते म्हणाले मी एक स्वतः पिक्चर डायरेक्ट करतोय. मी दादाला नाटकं डायरेक्ट केलेली पाहिलेली आहे, बरीच नाटकं, म्हणजे हलकं फुलकं त्यांचं एवढं गाजलेलं नाटक पण मी तिथे तेव्हा दादांना मी असिस्ट केलेलं आहे, मी असं नाही.
चांगलं, खूप चांगलं. घर घर बिर रोल बिल पण केलं घर
हा. मग दादा म्हणाले मी असं एक पिक्चर करतोय, तू करशील का?
मुंबईमध्ये.
बोला का नाही दादा,
बरं,
का नाही, करतो ना मग. आणि त्या सिनेमाचं नाव होतं एक उन्हाळ दिवस.
अप्रतिम सब्जेक्ट, शन्ना नवरेंचं स्क्रिप्ट होतं, अशोक अशोक मामा होते.
हा, सना नवऱ्यांचं. आता तो हा अशोक मामांचा, ज्या माणसाला कधी आम्ही पाहिलं नाही अशोक सराफांना, त्यांना प्रत्यक्ष त्या आम्ही बघितलं मुहूर्ताला.
आणि जवळच आहे तुमचं ग्रँट रोड, चिखलवाडी लांब नाही, पण तेवढं अंतर कापायला पण इतकी वर्ष लागली आणि एवढी वर्ष लागली त्यांना ते अंतर कापायला.
हा हा, लहानपणी ऐकून होतो. <laughs> हो.
हा
आणि मी ते कापल्या कुठे अंधेरीत भेटलो मी ते. <laughs> आणि त्यानंतर मग मुहूर्त होता, त्या मुहूर्ताला ते आले, मामांशी भेट झाली आमचं, मग आमची ओळख झाली.
हा
त्यावेळी आमचे चीफ होते अविनाश ठाकूर,
बरं, ते सचिन दांचे होते, सचिन पिळगावकरांचे असेल.
सचिनाचे, हा येस येस ते होते. मग त्यांनी आम्हाला त्यातली बारकाई शिकवली की काय असतं असिस्टंटगिरी काय असते.
बर, बरोबर.
माझे मित्र पण होते मंगेश खरात, ते पण त्यावेळी पाटकरांबरोबर, म्हणजे मी आता इथे स्पष्ट सांगतो की पाट पाटकर दादा नेहमी म्हणतात, माझी दोन मुलं, एक मुलगा आहे त्यांना, पण अजून दोन मुलं आहेत, एक मंगेश खरात, एक सुनील कांबळे.
हो, ते खरंच ओळखतो मी त्यांना, चांगले मित्र आहेत माझे ते खरंच. क्या बात.
नेहमी सांगतात प्रत्येकाला. तर <laughs> तर नेहमी मंगेश असा तर मी असायचो असं करत.
S K M K
आणि मग दादाने ज्यावेळी मला साईन केलं तिथे मी ठरवलं की दादा मी यापुढे कधी सोडणार तर नाहीच, पण माझा गुरुस्थानी कोण असेल की ही व्यक्ती.
असिस्टंट म्हणून त्या पिक्चरला उन्हाळ दिवसला रोलच्या ऐवजी डायरेक्शन मध्ये घुसले.
त्या असिस्टंट डायरेक्शन मध्ये घुसवलं मला.
अरे वा,
केलाय मी त्यामध्ये छोटासा रोल, हा, तर तो पण रोल मी नंतर केला, आधी नाहीच ठरलं होतं.
असेल हा तो काय.
आधी रमेश चांदणे होता त्या रोलला, रमेश चांदणेने नाही आला म्हणून ते मला मी केलं असं.
बर, हो, बरं.
आणि मग तिथून जे काही प्रवास झाला, असिस्टंटगिरी काय असेल करता करता मग त्यांच्याबरोबर मी पाच फिल्म केल्या दादांबरोबर.
किती फिल्म केल्या एकत्र त्यांच्यावर? लावू का लाखला पण होता?
नव्हता तो, नव्हता, मी ऑलरेडी दुसऱ्या फिल्मला काम करतो.
अच्छा अच्छा अच्छा. मग त्याच्यानंतर इंडिपेंडन्सचा योग कसा काय आला तुम्हाला?
मग हा, आणि असंच करत अनेक दिग्दर्शक, त्यांचं पण नाव घेणं महत्वाचं आहे.
सांग पुढे पुढे कोणाकोणाकडे होतात?
हा, मग त्यांना मग मला दादांना सोड सोडलं नाही, पण दादांकडे तेव्हा ऍक्टिंगची कामं भरत होती. दादा पण म्हणाले की तुम्ही बाहेर पण कामं करा. मला आणि मंगेशला म्हटलं तर मंगेशला अनायसे दादांच्याच प्रोडक्शन हाऊसची सिरियल मिळाली, बंधन.
बरोबर. ओके.
हां, आणि मला ते झीनी मला माझं गेलो होतो मी तिथे, पण माझं नाही झालं काम.
हा.
मग मी मला इन बिटवीन देवेंद्र सुपेकरांचा फोन आला, मग त्यांच्यावर एक फिल्म केलं मी.
बरं.
देवेंद्र सुपेकर नंतर मग एक अमर गायकवाड म्हणून,
ती कुठची फिल्म होती ती सुपेकरांबरोबर केलेली?
ते आधी नाव होतं अंकुर, नंतर ते नाव केलं त्यांनी मुलगा.
हम्म. ते अंकुर महेश देशपांडे पण होते का रिलेटेड त्या सिनेमा?
दीप
बरं.
नाही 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 ते कास्टिंग होती त्यांची दीपा परब.
नाही, महेश देशपांडे एडिटर कारण चांगलं खूप होते त्यावेळेला.
नाही नाही हे
बरं, आता मग ह्याच्यानंतर त्यांना जॉईन झालं.
हां, त्या त्यांच्याबरोबर मी आणखीन दोन सिरियल केल्या देवेंद्र सुपेकरांबरोबर.
बरं बरं
एक उर्दू होती सिरियल आणि एक मराठी सिरियल होती, सुबोध भावे आणि ही तेजस्विनी पंडित यांच्याबरोबर.
बरं बरं.
पण त्यांचे पण जास्त नाही, एक वीस एपिसोड वीस एपिसोड झालं ते थांबलं ते काम.
आणखी कोणाकडे केलं असं?
आणि हां, मग त्यानंतर अमर गायकवाड म्हणून एक आहे, ॲक्च्युली ते कला दिग्दर्शक आहेत.
बरं.
त्यांचं एक पिक्चर आलं मला, प्रसाद ओक हिरो होतं त्यात, मग ते पिक्चर केलं. आणि नंतर असं करताना मग बरेच दिग्दर्शक आले, त्यातला के राजन म्हणून आहेत, एक सुधीर पालांडे म्हणून आहे. पण हे कसं हां
त्याच्या त्याच्या म्हणजे वाहत वाहत नदी वाहते तशी तुम्ही त्या डिरेक्टरांकडून सरकत सरकत गेलात काम करत.
गेलं त्यांच्याकडे गेलं. फक्त एवढंच झालं की काही कारणास्तव त्यांची फिल्म रिलीज झाल्या नाही, त्या थांबल्या गेल्या.
बरं.
ते आता कसं असतं, आपण त्या असिस्टंट डायरेक्टर पुढच्या प्रोसेस बोलू शकत नाही, आपल्या ज्या मर्यादा असतात तोपर्यंत.
पुढे काही बोलू शकत नाही, आपल्या पुरतं मर्यादित काम. मग त्याच्यानंतर इंडिपेंडेंट पहिली फिल्म कोणती केली तुम्ही?
हां, आणि असं करताना हे असं मग त्यामध्ये मी ॲज अ म्हणतो ना, अँड ॲक्शन म्हणतो ना, तसं मी एक मूवी केलं पहिल्यांदाच, ते होतं स्वप्न तुझं नि माझं.
हा.
त्याचे लेखक दिग्दर्शक होते माझेच मोठे बंधू अशोक कांबळी.
बरं.
हां, ॲक्च्युली ते कसं आलं, दादांनी मला सांगितलं की करायचं तुलाच आहे, मी लिहिलं आहे पण करायचं तुलाच आहे, पण नाव मी देतो.
बर. बरं.
असं मला काही प्रॉब्लेम, मोठे बंधू असल्या कारण मी काहीच नाही बोललो.
बरं बरं.
आणि माझा पहिला योग जो आला अँड ॲक्शन म्हणतो ॲज अ डायरेक्टर म्हणून, ते तो होता स्वप्न तुझे नि माझे. ते केल्यानंतर मग त्यामध्ये ओमकार कर्वे होते, मिलिंद गुणाजी होते, नेहा नाही ती आधीची नेहा कोण
त्यात कोण कोण होता कास्टिंग? बरं. बाम. ती हा महाजन, नेहा महाजन ती नंतर बरोबर.
जे असे त्याच्या आधीची जाजने काय त्याचं आडनाव मी विसरलो, नेहा
दांदळे नेहा म्हणजे काय जोशी, नेहा जोशी.
नेहा जोशी, सॉरी नेहा जोशी, नेहा जोशी ती होती.
ओके.
नंतर एक नवीन मुलगी होती अनिता विश्वासराव म्हणून.
बरं. बरं.
असे बरेच कास्टिंग.
मग मग स्वतःचं नाव लागलं असं पहिला सिनेमा कोणता?
आणि आणि महत्वाचे ना तो मला मिळाला तो आमचे मित्र संचित यादव आणि श्याम ठोंबरे यांच्यामुळे मला एक सिनेमा मिळाला,
अच्छा अच्छा. नाव काय सिनेमाचं?
एक कुतुब तीन मिनार.
अच्छा, तो तो पहिला सिनेमा.
तो हा, ते पण त्यांच्या कृपेने मिळालं.
ओके.
याच्या आधी त्यां मी जिथे जिथे कामं केली ॲज अ असोसिएट म्हणून त्यांना प्रत्येक वेळी रोल दिलेले आहेत.
बरोबर. त्यांना बोलवलं.
कधी त्या येस, त्यांची जाणीव त्यांनी ठेवली आणि मला ते सांगितलं, दादा तुम्ही.
बरोबर, त्यांनी जाणीव ठेवली तुमची. बरोबर.
त्याच्या आधी आम्ही एक अल्बम केला होता, हिंदी अल्बम, चांगला अल्बम होता, और प्यार हो गया. एवढा हिट होती गाणी त्याच्यामध्ये, चांगल्या प्रकारे झाला. फक्त एवढे की प्रोड्युसरनी ते बनवले आणि दुबईला घेऊन गेला.
अरे वा.
ते दुबईला जाऊन त्यांनी काय केलं तर त्याला माहिती.
आता मी तुम्हाला असं विचारतो की ठीक आहे, एवढं सगळं तुम्ही प्रवास करत आलात, त्रास झाला, या सगळ्या प्रवासामध्ये सुखद आठवणी काय सांगता येतील, किंवा एक चांगला प्रवास झाला मला तिकडे त्या प्रोजेक्टमध्ये, किंवा एखादा वाईट, अत्यंत वाईट झाला. आपण वाईटाबद्दल बोलत नाही, आपण सुखद सुखद अनुभवाबद्दल बोलू.
<laughs> सुखद अनुभव म्हणायला तर बरेच आहेत. म्हणजे जेवढे मराठीतले स्टार आहेत, म्हणजे ज्यांना आपली कुवत पण आहे त्यांच्यावर उभं राहण्याची किंवा त्यांच्यावर बोलण्याची, हा सुखद अनुभव म्हणजे असा की त्यांच्यावर प्रत्येकाला काम केलं मी, हाच माझ्यासाठी मोठापणा म्हणजे सुखदपणा एक आहे.
बरोबर बरोबर
जसं माझे सुनील तावडे असू दे, प्रदीप दादा पटवर्धन असू दे, विजय मामा असू दे, विजय चव्हाण, किशोरीताई असू दे, दीपाली सय्यद असू दे, म्हणजे संजय दादा बरोबर तर मी बरे तीन सिनेमे केले संजय नार्वेकरांबरोबर.
बरोबर बरोबर ओके.
म्हणजे हा माझ्यासाठी वेगळाच आनंद आहे की काहीच नव्हतो मी, म्हणजे कुठला बॅकग्राऊंड नव्हतं तरी सुद्धा अशा ओळखी काढत काढत.
तशा हा त्या तिथून परत एक स्वतः स्थान निर्माण करणं साधी गोष्ट.
हो हो हो
मला आता तुम्हाला असं विचारते, मागचा सिनेमा आणि आताचा सिनेमा याच्यातला काय फरक जाणवतोय अंदाज तरी काय सांगताय प्रकर्षाने काय सांगताय?
खूप फरक, खूप खूप. म्हणजे मी तर प्रकाशन सांगायचं झालं ना तर आता टेक्निकली खूप स्ट्रॉंग झालंय
बरोबर
प्रत्येक गोष्टीत. तुमचं अभिनय असू दे, संवाद फेक असू दे, काही असू दे, जो पूर्वीची जी पद्धत होती त्यामध्ये आता जवळजवळ आहे ना पन्नास टक्के जास्त झाले.
बरोबर.
आणि आता सिनेमा फास्ट झाला, आता तर खूप फास्ट झाला.
नाही, पूर्वी काय करायचं, स्टॉक वाचवायचा, मग वन सीन वन शॉट होणं असं व्हायचं.
हा, ते त्याच मुद्द्यावर येतो, टेक्निकली तेच सांगत होतो.
<laughs>
पूर्वी खूप असिस्ट असिस्टंटला जास्त ती दुखदुख असायची, कारण का डायरेक्टर त्यांच्यावर बसलेला असायचा, अरे तू लक्ष ठेव का स्टॉक हे महाग असायचे त्यावेळी.
स्टेन बॅग बिन बॅग फुकट जायचं. हम्म. माग
हा, म्हणजे आम्ही अक्षरशः विचारतो कॅमेरामॅनच्या जाऊन कानाला, दादा किती फूट राहिलाय, दादा सांगितलं मग कॅमेरामॅन शंभर फूट आहे की आम्ही लगेच एक छोटासा क्लोज काढून घ्यायचो, फुकट घालवायचं नाही.
क्लोज काढ, हे काढ, वय नाही का?
ह्या गोष्टी त्यावेळी होत्या.
हा,
पण तो सिनेमामध्ये ना त्यावेळीच्या टेक्निकमध्ये काय म्हणतात, एक अभ्यास होता, खूप अभ्यास होता.
मला याच्यावर एक अभ्यास सांगतो ना, शरद घागांचा एक सिनेमा होता माहिती, केला होता, गंध मातीला आला, स्वतः केला.
हा हा
तर मला त्यांनी असिस्ट ठरवलं, मी मुद्दा मुद्दा विषय सांगतो की त्यांनी ना डायलॉगचे सांगायचे, या डायलॉग मध्ये एवढं फूट लागणार, बघ तेवढं लाग, तर तेवढं ते आपण फुकट नाही जाऊ द्यायचं, एवढं सगळं सांगायचे.
हा अच्छा अच्छा
म्हणजे तू कसं आहेस, याला एवढं फूट जाणार, ते केलं वळ एवढं, असं ते हे करायचे त्यावेळेला, म्हणजे तेव्हा ती परिस्थिती तशी होती.
परिस्थिती हो हो हो.
आता बदललं, आता तर पूर्ण चिपवर एकदम चिप करायला होतं.
आता मग तेच झाले ना, त्या- त्यावेळी कसं रिस्ट्रिक्शन होतंय माणसाला की प्रत्येक कलाकाराला पण होतं, टेक्निशियनला पण होतं, सगळ्यांना की ह्या वेळेत हे गोष्टी घडल्याच पाहिजे.
बरोबर, घडल्यात काही.
हा, म्हणजे मग ते नुसतं स्टॉक बद्दल असं नाही, प्रत्येकाच्या डेट्स
पण तुम्हाला असं नाही वाटत, एक सहज विचारतो, तुम्हाला असं नाही वाटत की साऊथला जी शि- जी शिस्त आहे ती आपल्या मराठीमध्ये नाहीये, त्याच्यामुळे प्रोड्युसरचं नुकसान होतच, पण आर्टिस्ट पण बेताल झाले, कधी पण येणं काय करणं, आणि त्याच्यामुळे शिस्त नाही राहिली, म्हणजे कामच प्रॉपर होत नाही.
अजिबात नाही. हा,
काही काही एक सगळ्यांनाच आणि सरसकट नाही म्हणत मी, काही लोक असे आहेत की खूप शि- वक्तशीर आहेत, पण येऊन बघतात आणि मग एक दोन तास पेंगात, मग ते सेकंडला मग ते पण तशीच येतात, बेशिस्त.
आणि अगदी तसं, अगदी अगदी तसं आहे. कारण मी पण
याच्यावर काय करता येईल, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या वतीने काय करायला हवं?
त्याचा माझा माझा अनुभव असा सांगतो, मी दोन हजार तेरा ते दोन हजार सोळा पर्यंत साऊथलाच होतो.
वा.
साऊथला म्हणजे मी रामोजी रावला, अं, माझा एक मित्र होता, अं, त्याच्या थ्रू मी तिकडे गेलो रामोजी रावला आणि त्यांच्याकडे मी म्हणजे येऊन जाऊन असं म्हणून राहिलो नव्हतो, पण असं पंधरा दिवसाचं माझं तिकडे मला काम मिळायचं, पण घरी यायचं, पंधरा दिवसाचं काम मिळायचं.
हम्म. बरं बरोबर बरोबर
त्यामध्ये मी प्रोडक्शन करत होतो, असिस्टंट डायरेक्टर पण करत होतो, सा-, कॅमे-, कॅमेऱ्याचे सामान पण उचललं मी, कॅमेरा सामान पण उचललं की तेव्हा मी ब-, त्या लोकांना पाहिलं मी चार वर्ष की काय त्यांच्याकडे शिस्त असते.
बरोबर. नाही, खूप शिकायला मिळेल, खूप शिकायला मिळेल. बरोबर,
म्हणजे त्यांच्याकडे आठ तास ड्युटी म्हणजे आठ तासच ड्युटी, तुमचा चालू सिनेमा ते लोक लाईट ऑफ करतात.
करेक्ट आहे.
ह्याला काय होतं माहिती आहे, ते लोक जेवढे शिस्त तेवढे त्यांचे आर्टिस्ट पण तेवढे शिस्तबद्ध आहे, त्यांना माहिती आहे. आता आपल्याला तसं नाहीच आहे, नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
आपल्या मराठीत बेशिस्त आहे, डबल शिस्त आहे, नको करण्याची, त्याला बे म्हणूया आपण अशा अर्थाने.
म्हणजे मी हा आता रामोजीमध्ये असून सुद्धा मी, अ, अ, रजनी सरांना पण पाहिलं, लांबून पाहिलं.
नुकसान होतं निर्मात्याचं.
मी कधी माझी कधी डेअरिंग नाही आली जवळ जाऊन त्यांना भेटण्याची, कारण का भीती वाटायची.
बरोबर.
पण तो माणूस इतका, अ, जाऊन तो आहे, मोहनला आलाय, मोहनला आलाय, मग ते लोक झाला ब्रेक की लगेच कोण कुठे मिळेल तिथे जाऊन जेवायचे.
डाऊन टू अर्थ राहील होता तो, आहे राहील. बरोबर.
मला व्हॅनिटी व्हॅन पाहिजे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, कधी वाट पाहिली नाही त्यांनी. आणि, अ, तिकडे असं काहीच नाहीये जे ते आपल्याकडे असतं की, अ, एच ओ डीला वेगळं डिपार्टमेंट जेवणासाठी, अ, त्याच्या खालोखाल एडीज लोकांना वेगळं जेवणाचं डिपार्टमेंट, लाईट्सवाल्यांना वेगळं डिपार्टमेंट.
हम्म. बरोबर.
तिकडे हा प्रकारच नाही आहे.
ते सरसकट एकत्र आहे, सगळ्यांना सारखं समजतं.
तिकडे सरसकट तुम्ही जेव्हा सगळं खायचं आणि करायचं. हा जो प्रकार आहे ना वेगवेगळा, हा जर बंद झाला ना तर खूप, अ, घडून मिसळून कामं होतील. आणि
तुम्ही याबद्दल आता इंडस्ट्रीमध्ये येणाऱ्या नवीन दिग्दर्शकांना किंवा ह्या इंडस्ट्रीतल्या रिलेटेड लोकांना काय सांगू शकाल मेसेज, की फिल्म जर चांगली बनण्यासाठी काय काय करायला, एक्झॅक्ट काय आहे?
पहिला, हा, पहिल्यांदा समजा आता मी डिरेक्टर आहे, तसं माझ्यासारखं कोण नवीन डिरेक्टर असेल त्यांनी पहिल्यांदा स्क्रिप्टवर काम करायचं.
बरोबर.
तो जे रायटर आहेत त्यांच्याशी बसून त्यांचीच त्यांनी लिहिलेली स्क्रिप्ट आणि ॲज अ डायरेक्टर स्क्रिप्ट त्या दोघांचं कॉम्बिनेशन झाले पाहिजे.
तुमचे व्हिज्युअल्स
ॲज अ व्हिज्युअल त्यांनी सांगावं, रायटरने पण तेवढ्याच मोठेपणा दाखवून ऐकावं. का आपल्याकडे असं आहे ना की रायटर ऐकत नाही डायरेक्टर.
नाही, इगो नाही, इगो भरपूर आहे, खूप आहे.
हा भरपूर आहे. तर कधी म्हणतात की नाही मी लिहिलंय त्याच्यामध्ये तुम्हाला करावं लागेल. त्यांनी काय होतं, परिणाम सिनेमावर होतो आणि मग आपला सिनेमा कुठेतरी डगमगतो. डायरेक्टर किती मेहनत करणार. काही डायरेक्टर असे आहेत, मी नुसतं डायरेक्टरची बाजू नाही घेणार, पण काही डायरेक्टर जे मिळेल ते करतात, त्याला अर्थ नाही. तुम्ही त्या प्रोजेक्ट जे घेताय त्याचं सोनं करा, सोनं करा.
बरोबर. न्याय देता आला पाहिजे विषयाशी.
मी तर सोनं, न्याय म्हणजे सोनंच करा तुम्ही.
हा,
मग तुम्हाला कुठलाही विषय मिळेल त्याच्यात तुम्ही अभ्यास करा चांगला. मग तो प्रत्येक गोष्टीने नुसतं आपण स्क्रिप्टवर काम करतोय, अरे पण तुम्ही स्क्रिप्टवर काम करताना समजा लाईट नाईटचा सीन आहे, मग ते नाईटच्या सीनला काय लाईट्स लागणार आहे, कसा जाणार आहे, ह्याचं पण नॉलेज त्या डायरेक्टरला हवं असणं गरजेचं आहे.
करेक्ट, मस्त, बरोबर.
हा नुसतं लाईटचा सीन आहे का, कॅमेरामॅनने लावलाय लाईट्स आणि आपण सीन करतोय, ह्याला अर्थ नाही. व्हिज्युअल त्या डायरेक्टरला पाहिजे की डायरेक्टरनी ही लाईट्स योग्य लावली आहे का नाही, नसेल तर त्याला सांगा बाबा मला बरोबर पटत नाही.
नाही, तुम्हाला तुमचे थॉट पाहिजेत पहिले.
येस डायरेक्टर,
तुमच्याचकडे काय नसेल तर समोर चान्स घेतो.
हो डायरेक्टरची,
आणि आपल्या इंडस्ट्रीमध्ये मग तुम्ही जे बोलला त्या अनुषंगाने सांगतो, आपल्या इंडस्ट्रीला घाणेरडी सवय, पहिल्या दिवशी मापं काढतो.
हो हो
शूटिंगचा पहिल्या दिवसात डिरेक्टर कमी पडला की तो अख्ख्या शेड्यूलवर कमीच पडणार.
हा कमी पडतो अगदी अगदी.
आणि हे लोक त्यात तसे गिऱ्हाईक करतात. मग पहिल्या दिवशी तुम्हाला तेच सांगावं असं वाटतं मला ह्यांच्या अनुषंगाने की पहिल्या दिवशी डिरेक्टर दिसायलाच पाहिजे पहिल्याच शॉटला. जर तो पहिल्या शॉटला ऍडजस्टिव्ह निघाला तर तो अख्खा सिनेमाभर त्याला ऍडजस्ट करावं लागणार, हे तुम्ही लक्षात ठेवा.
या या गोष्टीला धरून मी एक गोष्ट सांगेन. मी सिनेमाचं नाव नाही सांगणार, डायरेक्टर कोण आहे ते सांगणार नाही, पण आपल्याच आपल्या सिनेमाचे हिरो होते, मी त्या फिल्मला असोसिएट होतो.
हम्म.
आपल्या सिनेमाचे जे हिरो आहेत ते त्यांचे मित्र होते डायरेक्टरचे.
बर.
तो डायरेक्टर बेसिकली एडिटर होता आणि मला असोसिएट ठेवलं होतं. मित्र असल्या कारणाने तो ॲक्टर. तर पहिल्या दिवशी जेव्हा आम्ही कोल्हापूरला शूट करत होतो, पहिल्या दिवशी आल्यावर त्या माणसाने त्या मित्राच्या पाया पडलं, हिरोच्या पाया पडला तो. आणि मग तिथून जे काय सुरू झालं ना, डिरेक्टरनी त्या पाया पडल्यानंतर हिरोनी जे काय त्याचा ओरा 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 जो दाखवला ना, तो शेवटपर्यंत मला झेलावा लागला की मी असोसिएट होतो, कारण का मी तिथे कास्टिंग केली होती, मी टेक्निशियन गोळा माझेच होते.
डिरेक्टरने हिरोच्या पाया पडला. व्हेरी गुड. पुढे निर्मात्याला सिनेमा संपला पाया पडायला लागला असेल. नाही, हे होणार, हे असंच होणार. बरोबर.
मग त्यांचे जे काय त्रास हे मला सहन करावं लागले. ह्या कारण होतं की त्यांनी जो डायरेक्टरनी कमीपणा दाखवला तो चुकीचा दाखवला. असं मी म्हणत नाही की कमीपणा दाखवला.
नाही, कमीपणाच असतो तो.
घरी
डिरेक्टर गुरु असतो, तो जर शिष्य झाला तर गुरु कोणी तो होणार, उपयोग आहे त्याला, नाही का?
तुम्ही इन फील्ड इन फील्ड मध्ये सगळं विसरा, तुम्ही फक्त डायरेक्टर आहात, कमांड करा बस.
बरोबर
तुम्ही कॅप्टनशिप आहात तर तसं वागा आणि का, काम करून घ्या, कोणी असू दे. आता भरत जाधव बरोबर मी आम्ही शाही साहेबांकडे मी होतो की त्यांच्यासोबत, अंकुश असू दे, भरत असू दे. पण याचा अर्थ असं नाही की ज्यावेळी भरत मी डायरेक्टला आलो तर मी भरतला ॲज अ डायरेक्टर म्हणूनच कमांड दिला.
बरोबर
बऱ्याच काही गोष्टी घडल्या, आमच्यामध्ये वाद पण झाले.
बरोबर.
पण भरतने तो सिनेमा इतका चांगल्या रीती दिला मला की मला नाही सुनील, तुझा चांगला प्रोजेक्ट आहे, मी चांगला, आणि त्यांनी खरंच चांगलं काम केलंय.
बरोबर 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 बरोबर
अतिशय मला चांगली मदत केली.
बरोबर
सलग एकोणीस दिवस देणं देणं भरतनी तर त्या सिनेमामध्ये.
बरोबर
त्याच्या आधी मी भरतला मी केलं असोसिएट, फोर इडियट केलं मिलिंद कवड्यांचं, त्यामध्ये भरत जाधव होता.
बरोबर
नंतर एक राठोड म्हणून संदीप राठोड, त्यांचं एक होतं भरत बरोबर असोसिएट होतो मी. पण ते काय ते त्यांच्या पद्धतीने, आपली जी एक मर्यादा असते असोसिएटची, हा हा जाता येत नाही.
बरोबर नाही, खरं खरं ते बरोबर, ते ते बोलता येत नाही, बियॉन्ड लिमिट जाता येत नाही पुढे. मित्र, सुनील यांनी खूप खरंच महत्वाच्या प्रश्नांवर आज चर्चा केली आहे आणि बाबा टॉकीजच्या प्रेक्षकांना माहीतच असेल की ह्या सिनेमात काय काय घडतं. ब- पडद्याच्या मागे तर फार मोठ्या गोष्टी घडतात ज्या पडद्यावर कधीच दिसत नाही आणि जे पडद्याच्या मागे घडतं वाईट साईड, ते पडद्यावर वाईटच दिसतं, लक्षात घ्या, कारण त्याचा परिणाम, एकूण परिणाम पडद्यावर. पण पडद्याच्या मागची जी खरी मेहनत, जसे हे लोक आता मेहनत करतात, तर the best film ती तेव्हाच दिसते पडद्यावर जेव्हा सगळ्यांची मेहनत एक एक मार्गी असते तेव्हा. हा प्रकार आहे. धन्यवाद तुम्ही येऊन चर्चा केल्याबद्दल.
धन्यवाद, तुम्ही मला संधी दिल्याबद्दल तुमचे आभार आणि साहेबांचे, नितेश पवारांचे पण आभार, पवारांचे खास आभार, <laughs> नितेश पवारांचे खास आभार मानलं पाहिजे आणि तुमच्या सगळ्यांचे पण धन्यवाद.
बाबा टॉकी, अरे असं काय नाही, बाबा टॉकीच्या वतीने तुमचा आभार. नितेश नितेश पवारांच्याच कल्पनेतून आला हा कार्यक्रम, त्यांचे खास आभार मानायलाच हवे. खूप चांगलं, धन्यवाद. अरे नाही, सगळ्यांना धन्यवाद.